आणि आता बातमी मुंबईतून आहे. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी महापालिकेच्या वकिलांना चांगलंच सुनावलंय. महाराष्ट्रात राहता आणि शौचालयाला संचालय म्हणता, फिरत्या शौचालयावर बोलताना संचालय असा उल्लेख महापालिकेच्या वकिलांच्या वतीनं करण्यात आला होता. त्यावर मुंबई हायकोर्टाच्या न्यायाधीशांनी वकिलांना चांगलंच सुनावलंय. मुंबई हायकोर्टाच्या न्यायाधीशांनी वकिलांना सुनावलेलं आहे. आज अनधिकृत बांधकाम आणि फुटपाथवर झालेल्या अतिक्रमणाविरोधात एक याचिका होती आणि या याचिकेवरच्या सुनावणी दरम्यान न्यायालयानं महापालिकेच्या वकिलांना चांगलंच सुनावलंय. विशेष म्हणजे अतिक्रमणाविरोधात अतिक्रमणाबाबत बोलत असताना न्यायालयानं काही टिप्पणी सुद्धा केलेली आहे. ऋतिक गणकवार आपले प्रतिनिधी या संदर्भात आपल्याला अधिक अपडेट्स देत आहेत. ऋतिक, न्यायालयानं आज महापालिकेच्या वकिलांना चांगलंच सुनावलंय, काय झालं होतं आज नेमकं न्यायालयात?
नक्कीच आपण बघतोय की नुसतंच न्यायपालिकेच्या वकिलांना नाही, महापालिकेच्या वकिलांना नाही, तर महापालिकेला देखील सुनावलेलं आहे आणि उद्या या संदर्भात पुन्हा हिअरिंग घेण्यात आलेली आहे आणि यामध्ये उच्चपदस्थ जे अधिकारी आहेत त्या वॉर्डाचे, पवईचा जो वॉर्ड पडतो आणि तेथील जे पोलीस अधिकारी आहेत त्यांना स्वतः एफिडेव्हिट घेऊन हजर राहण्यात सूचना दिलेल्या आहेत की संपूर्ण जे अतिक्रमण आहे त्या भागातलं आम्ही काढून टाकू. खरं तर प्रकरण जुनं आहे. पवईतली एक शाळा आहे, त्या शाळा परिसरामध्ये अक्षरशः पूर्ण जे रस्ते आहेत ते अतिक्रमणाने व्यापून गेलेले आहेत. तर त्याचा त्रास जो आहे तो शाळेतील विद्यार्थी असो किंवा तिथले जे आजूबाजूचे नागरिक आहेत त्यांना होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळं न्यायालय या प्रकरणी गंभीर झालेलं असून काल देखील थेट घोड्यावरून जायचं का असा सवाल जो आहे तो न्यायालयाने उपस्थित केलेला होता. तुमचे आयुक्त जर घोड्यावरून गेले तर ते चालेल का, कसं दिसेल ते, अशा पद्धतीची टिप्पणी न्यायालयाने केली होती. आणि त्यानंतर आज देखील आपण बघतोय की न्यायालयातले आज महापालिकेतले जे अधिकारी आहेत त्यांचा पगार आम्ही पाच ते दहा दिवसांचा कापू किंवा आम्ही सस्पेंड देखील करू अशा पद्धतीचं वक्तव्य जे आहे ते न्यायमूर्ती घुगे यांनी केल्याचं पाहायला मिळालं. त्यातलं दुसरी बाब म्हणजे जेव्हा वकील जे आहे तर त्या आपली बाजू मांडत असताना त्या ठिकाणी जे फिरतं शौचालय आहे त्या शौचालयाचा मुद्दा देखील त्यांनी उपस्थित केला घुगेंनी की फिरतं शौचालय हे फिरण्यासाठी असतं, ते त्याच ठिकाण आहे. त्यावरती ज्या वकील आहेत पालिकेच्या कपाडिया यांनी उल्लेख केला संचालय. त्यामुळे या ठिकाणी घुगे यांनी असं म्हटलं की तुम्ही महाराष्ट्रात राहता आणि तुम्हाला शौचालय हा शब्द उच्चारता येत नाही, कुठेतरी मराठीचा मुद्दा या ठिकाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आणि त्यावरून देखील त्यांनी सुनावल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
धन्यवाद ऋतिक दिलेल्या अपडेट्सबद्दल.